या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पंतप्रधान narendramodi यांचा सोलापुरातील raynagarातील दौरा अभूतपूर्व झाला. modi आल्यानंतर उपस्थितांमध्ये modi modi घोषणांनी कार्यक्रमस्थळ हादरलं. 22 तारखेला आपल्या घरात रामजन्मभूमी प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त दिवे लावा हे सांगण्यासाठी मोदींनी प्रत्येकाला मोबाईलमधील टॉर्च लावायला सांगितली आणि raynagarच्या मंडपात दिवसा मोबाईलच्या टॉर्च चमकल्या.
22 तारीख शाम को राम ज्योति प्रगटाएंगे. शाबाश.
40 मिनिटांच्या भाषणात मोदींनी वारंवार प्रभू रामचंद्राचा उल्लेख केला. modi गॅरंटीचा देखील त्यांनी वारंवार उल्लेख केला. काँग्रेसवर अप्रत्यक्षपणे टीका करत त्यांनी गोरगरिबांसाठी केलेल्या योजनांचा पाढा वाचत एक प्रकारे सोलापुरात लोकसभा निवडणुकीचं रणशिंगच फुंकलं. हात वर करून भारत माता की जयच्या घोषणा देऊन त्यांनी सोलापूरकरांमध्ये नवा जोश भरलाय.
भारत माता की, भारत माता की.
मोठी स्वप्न बघा, स्वप्न तुमचं आणि संकल्प मोदीचा असं देखील त्यांनी सांगितलं. त्यामुळे modi आले, त्यांनी सोलापूरच्या अनेक आठवणी सांगून सोलापूरकरांची मनं जिंकली. 22 जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त महाराष्ट्र शासनानं जाहीर केली सार्वजनिक सुट्टी. मोदींच्या दौऱ्यामुळे सोलापूरच्या विविध रस्त्यांवर फिरल्या शेकडो व्हीआयपींच्या गाड्या, अनेक मंत्री, वरिष्ठ अधिकारी सोलापुरात.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
मोदींच्या समोर सोलापुरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं तडाखेबाज भाषण. मोदींनी देखील मुख्यमंत्र्यांचं केलं कौतुक. राम मंदिराच्या रामलल्लांच्या मूर्तीचं राजस, सुकुमार आणि विलोभनीय रूप सोशल मीडियाच्या माध्यमातून आलं सर्वांच्या समोर. रामलल्लांचे फोटो झाले व्हायरल. माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त उद्या हुतात्मा स्मृती मंदिरात होणार सत्कार कार्यक्रम. शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आदींची उपस्थिती.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Swapnapurti developers and constructions, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
प्रधानमंत्री narendramodi यांच्या हस्ते Solapurच्या raynagar येथील 15,000 घरकुलांचं वितरण आणि अमृत योजनेअंतर्गत 1201 कोटींच्या कामाचा करण्यात आला शुभारंभ. देशात पुन्हा modi येणार, राज्यातही पुन्हा डबल इंजिन सरकार बनणार. Solapurात पंतप्रधान मोदींसमोर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. आडम मास्तरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर उद्धव ठाकरेंचा उपमुख्यमंत्री असा केला उल्लेख. चूक लक्षात येताच माफी मागितली आणि चूक सुधारली.
उपमुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे, माफ करा.
श्रीरामाबद्दल सर्वांच्या मनात आदर, पण निवडणुकांसाठी रामाच्या नावाचा वापर केला जातोय. सांगोल्यात शरद पवारांची भाजपवर टीका. पात्रता असतानाही सुप्रिया सुळेला सत्तेपासून बाजूला ठेवलं आणि इतरांना जास्त संधी दिली. शरद पवारांचं नाव न घेता अजित पवारांना टोला.
गुप्ता लॅम्प्स, Solapurात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
22 जानेवारी श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापने दिवशी केंद्रीय कर्मचाऱ्यांना हाफ डे, दुपारी 2:30 पर्यंत सुट्टी. वाढत्या मागणीचा मान ठेवत घेण्यात आला निर्णय. बारामती ॲग्रो प्रकरणी रोहित पवार यांना ईडीची नोटीस, 24 जानेवारीला चौकशीसाठी हजर राहण्याचे निर्देश. रोहित पवारांपाठोपाठ मुंबईच्या माजी महापौर आणि ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकरही ईडीच्या रडारवर. कथित बॉडी बॅग घोटाळा प्रकरणात समन्स. 20 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या मनोज जरांगे यांच्या चलो मुंबई आंदोलनात सहभागी होण्यासाठी आणि सेवा देण्यासाठी राज्यभरातून अनेक मराठा आंदोलक अंतरवालीकडे रवाना. मराठा आरक्षणासाठी सरकार कुणबी नोंदीचा सांगत असलेला 54 लाखांचा आकडा फसवा, वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची प्रतिक्रिया.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
राज्यातील पर्यटन स्थळांची प्रसिद्धी व्हावी यासाठी राज्याची पर्यटन सदिच्छा दूत म्हणून मिस इंडिया नवेली देशमुखची नियुक्ती, पर्यटन मंत्र्यांनी केली घोषणा. मी रामजन्मभूमी न्यास कमिटीचा अध्यक्ष असताना मशीद पाडली, तिथं मंदिर बांधण्याची भूमिका मांडली होती, शरद पवारांचा भाजपला टोला. अदानी ग्रुप लवकरच महाराष्ट्रात करणार 50,000 कोटींची गुंतवणूक, 20,000 तरुणांना मिळणार रोजगार. मराठा समाजाचं मंगळवारपासून केलं जाणार सर्वेक्षण, उद्यापासून 3 दिवस शासकीय कर्मचाऱ्यांना देण्यात येणार प्रशिक्षण, तर 31 जानेवारी ही आहे डेडलाईन.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.